अरे हा पसारा किती झालाय, कधी आवरायचा? किती एक अर्धा एक तास झाला त्या मोबाईलच बघतेस. भांडी पडलेली आहेत, हे सर्व प- पसारा आवर.
असू दे ना मग, मला काय बोलायचं नाही हा. मला पाहिजे तेव्हा मी करणार. आता जरा बघते ना मोबाईल. आणि मा माझ्याशी भांडायचं पण नाही सारखं, नाहीतर मी माझ्या भावाला जाऊन नाव सांगेन.
अरे तुला भाऊ कुठे आहे? तुला भाऊ आहे का?
हो मग आहे तर, मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे मी.
हो.
हो.
अरे मताची झाली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी.
हो का? वा, उद्या मतदान आहे, कोणाला करायचं आता? भावाचं डोक्यात विचार घ्यायचा का नवऱ्याला विचारायचं? काय करायचं? अहो ऐकलात काय?
हा बोल.
उद्या मतदान आहे, कोणाला करायचं?
हा.
ओ पप्पा, मला पण सांगा मी कोणाला मत करायचं?